फेब्रुवारी 2025. फेब्रुवारी 2025 धनुराशी. हा महिना धनुराशीतील जातकांसाठी मध्यम रूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला या महिन्यात आपल्या कार्यक्षेत्राने थोडे चढ उताराचा सामना करावा लागू शकतो. तर व्यापार जगतने जोडलेल्या आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवून आपल्या कामाला पुढे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जोपर्यंत तुमच्या कौटुंबिक जीवनाचा प्रश्न आहे, त्यात अनेक आव्हानांचा सामना तुमचे मनोबल कमी करण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्हाला सामंजस्य ठेवण्याचा प्रयत्न सतत केला पाहिजे, कारण या काळात कुटुंबातील लोकांमध्ये परस्पर समन्वय काहीसा निर्माण होईल. प्रेमसंबंधासाठी महिना चांगला राहील आणि तुमच्या विवाहाची गोष्ट पुढे जाऊ शकते. तर विवाहित जातकांसाठी आपल्या नात्यात जीवनसाथीच्या क्रोधाचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही आपल्या आर्थिक स्थितीवर लक्ष दिले तर या महिन्यात एकीकडे चांगली कमाई होण्याचे योग बनतील, तसेच दुसरीकडे अधिक खर्चात वाढही होऊ शकते. याच्याप्रती तुम्ही सावधानी ठेवणे गरजेचे आहे. जिथे स्वास्थ्याचा प्रश्न आहे तर तुमच्या राशीचा स्वामी बृहस्पती महाराज पूर्ण महिन्यात सहाव्या भावात वृषभ राशीमध्ये विराजमान राहील, ज्यामुळे स्वास्थ्यामध्ये चढउतार होण्याची शक्यता दिसत आहे. तसेच विद्यार्थ्यांना कठीण परिश्रमाच्या उपरांतही यश मिळण्याची शक्यता आहे. धनुराशीसाठी असा आहे February mahina. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.